खत वगैरे टाकलं, पाणी दिलं आणि 8 दिवसापूर्वी हा प्लॉट एवढा छोटा होता, म्हणजे मला असं वाटलं होतं अजून बरेच दिवस लागतील आपल्याला शूटिंग घ्यायला, पण आपलं GANNA FASTER जे प्रॉडक्ट आहे आपलं ऊसासाठी स्पेशल, तर त्याचा स्प्रे घेतला आणि त्याच्यामध्ये फक्त आपलं चिलेटेड मिक्स micronutrient जे होतं कॉम्बी 2 म्हणून ते घेतलं आणि तुम्ही बघा 8 दिवसामध्ये चमत्कारिक बदल झाला या प्लॉटमध्ये. म्हणजे एवढा उभारून आला तो प्लॉट, ग्रीनरी, वाढ, फुटवा, खालून फुटवा सुद्धा एवढा जबरदस्त आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण प्लॉटचा आम्ही तुम्हाला वाटल्यास नंतर दाखवतो. तर इतका फरक पडला आणि याला नैसर्गिक आपत्तीचा फारसा काही त्रास होत नाही, फक्त पाणी याच्यासाठी आपल्याला लागतं, बाकी इतर कोणतेही खूप असं रिस्क असणार असं पीक नाही आहे ते आपलं. धन्यवाद.